हॅलो, तर मी काही वर्षांआधी माझं एक स्वप्न होतं की मला यू पी एस सी करायचं आहे. मी स्कूल टाईमपासनंच हुशार होते स्कूलमध्ये, त्याच्यामुळं माझ्या घरच्यांनाही वाटायचं की मी मोठं होऊन अधिकारी वगैरे बनावं. आमची एकदम मिडल क्लास टिपिकल फॅमिली असल्यामुळं फक्त तीर्थकमुळे मी ह्या क्षेत्रामध्ये येण्याचा निर्णय घेतला. माझं जरा क्षेत्र चेंज झालं, पण तेव्हा जेव्हा मी प्रिपरेशन करत होते तर मी टॉपर्स टॉप वगैरे बघ टॉक वगैरे बघायचे, सगळ्यांना टीना डाबी वगैरे यांना सगळ्यांना फॉलो करायचे. आशिमा मित्तल मॅम, त्यांना मी सगळ्यात जास्त फॉलो केलं आहे. त्यांनी मला सगळ्यात जास्त इन्स्पायर केलं आहे. त्यांची एक स्टोरी पण होती दिव्यांगांसाठीची, त्या थ्रू मला कधीच वाटलं नव्हतं तेव्हा मी जेव्हा त्यांचे व्हिडिओ यूट्यूबला वगैरे बघायचे, ते डाउनलोड करायचे, त्यांना बघायचे, ऐकायचे की मी त्यांना कधी प्रत्यक्षात बघेन. आणि आज त्याच आशिमा मित्तल मॅमसोबत त्यांच्याच मिशन आत्मनिर्भरचा मी एक सगळ्यात महत्त्वाचा भागांपैकी एक भाग आहे, जे मी त्यांच्या थेरपी सेंटरवरती आहे. ते येतात, भेटतात, बोलतात, नावाने ओळखतात, काही गोष्टी करायला सांगतात, जवळ घेतात. हे ना एक सर्कल असतं, म्हणजे आपल्याला जिथं पोहोचायचं असतं तिथं आपण नक्कीच पोहोचतो. तर त्यावर फक्त विश्वास ठेवला पाहिजे.